सकल संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा, ज्यांच्या घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण, त्यांचे वाचिता भागवत प्राणी होय जीवन मुक्त, निळा म्हणे लीन व्हावे शरण एकनाथा जावे, शरण एकनाथा जावे. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. संत म्हणजे काय किंवा मग संत एकनाथ षष्ठी यांची कशा पद्धतीने साजरी केली जाते किंवा एकनाथ षष्ठीचं महत्त्व काय, या संपूर्ण विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. संत या दोन अक्षरी मंत्राने सर्व पापे जळून जातात, आपल्या षडरिपूंचा नाश होतो आणि संत सेवेचा महिमा हा अद्भुत आहे. त्यांच्या कृपेने या तिन्ही लोकांमध्ये कीर्ती होते, मुक्ती मिळते. तसेच तन मन हे संताला जर अर्पण करतात तेव्हा सद्गुरूंचा साक्षात्कार होतो असं म्हटलं जातं. निर्गुण निराकार अशा परमतत्वांचा साक्षात्कार जो गुरु शिष्याला करून देतो तोसाच तो होय. जो शास्त्राचे उत्तम अध्ययन करतो, त्याचप्रमाणे स्वतः आचरण करतो आणि आपल्या शिष्यांना त्याचा उपदेश करून त्यांना प्रवृत्त करतो, त्यालाच महान संत असं म्हटलं जातं. आणि हे महान संत म्हणजेच एकनाथ महाराज. नाथाचे कर्तृत्व सर्वश्रुतच आहे. नाथांचे वडील हे सूर्यनारायण, आजोबा चक्रपाणी आणि आजोबांच्या वडिलांचं म्हणजेच नाथांच्या पंजोबाचं नाव हे संत भानुदास आणि ते स्वतः एक वारकरी होते. तसं पाहिलं गेलं तर यांचा वारकरी संप्रदायामध्येच जन्म झालेला होता. त्यांचा जो सांभाळ आहे तो आजोबांनीच केलेला आहे. शके 1521 फाल्गुन वद्य षष्टीला एकनाथ महाराजांनी समाधी घेतली, म्हणून या षष्टीस नाथ षष्ठी असं म्हटलं जातं. नाथांच्या आयुष्यात या षष्टीला फार महत्त्व आहे, कारण जनार्दन स्वामींचा जन्म, जनार्दन स्वामींना दत्ताचे दर्शन आणि नाथांना जनार्दन स्वामीचा अनुग्रह, जनार्दन स्वामीची समाधी आणि नाथाची समाधी या सगळ्या गोष्टी ह्या एकाच तिथीला झाल्या होत्या. म्हणूनच नाथषष्ठीला खूप महत्त्व आहे. नाथांनी संसार करून परमार्थ केला. एकनाथी भागवत ही भागवताच्या 11व्या स्कंदावरील टीका प्रसिद्ध आहे. ज्ञानेश्वरीची मूळ प्रत मिळवून ती शुद्ध करण्याचे काम सुद्धा संत एकनाथांनी केले होते. स्पृश्यता अस्पृश्यता हा भेद नाथांनीच मानला नव्हता. काशीहून रामेश्वराला न्यायच्या कावडीतील गंगेचे पाणी नाथांनी स्वतःच्या तळहाताने तळमळणाऱ्या एका गाढवाला पाजले होते.
ज्या नाथांच्या घरी साक्षात ईश्वराने म्हणजे श्रीखंडाने, साक्षात विठ्ठलाने श्रीखंडा बनून पाणी भरले, त्या नाथांच्या घराण्याचा हा कुल वृत्तांत आहे. एकदा नाथ गोदावरीवरून स्नान करून येत होते. एक यवन त्यांच्यावरती थुंकला. नाथांनी परत जाऊन आंघोळ केली. त्याने परत नाथांवरती थुंकले. असे नाथांनी त्या दिवशी 108 वेळा स्नान केले. शेवटी यवन जो आहे तो थकला आणि नाथांची क्षमा मागून त्याला नाथ म्हणाले, अरे वेड्या, मी तुझा आभारी आहे. तुझ्यामुळे मला आज 108 वेळा गोदावरीमध्ये स्नान करण्याचे महत्भाग्य लाभले आहे. हा काय संगम आहे. नाथ षष्ठीला भानुदास, एकनाथ आणि नामघोषाच्या गदारोळाने अख्ख पैठणचा आसमंत भरून जातो. ज्या पद्धतीने संत तुकाराम महाराजाची बीज ही देहू किंवा मग देहू गावामध्ये साजरी केली जाते, त्याच पद्धतीने पैठणमध्ये नाथषष्ठीचा हा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. समाजाच्या सर्व थरामध्ये परमार्थ शिरावा यासाठी नाथांनी फार खटाटोप केला होता. नाथाचे समाजावर असे अपार उपकार आहेत, म्हणूनच हा नाथषष्ठीचा उत्सव प्रत्येक गावोगावी साजरा होतो. महान संत आणि नाथषष्ठी म्हणजेच फाल्गुन पक्षात येणारी षष्ठी तिथी. एवढाच या षष्ठीचा अर्थ नाही, तर संत एकनाथ महाराजांच्या जीवनात या 6 महत्वाच्या घटनांनी त्यांच्या सद्गुरूशी झालेली एकरूपता जणू सिद्ध होते. परमार्थ सफल व्हायचा असेल तर या 6 गोष्टी एकत्र आल्याच पाहिजेत. त्या कोणत्या? तर नंबर 1 शिष्य, नंबर 2 गुरु, नंबर 3 सेवा, नंबर 4 उपदेश, नंबर 5 ज्ञान आणि 6 म्हणजेच कृतज्ञता प्राप्त झाली पाहिजे. म्हणजेच गुरुचे गुरुपण संपते आणि तो एक महान गुरु बनतो. शिष्याचे शिष्यपण संपते व दोघांमध्ये एकाच तिथीला म्हणजे एका क्षणात निर्वाण होते आणि गुरु आणि शिष्य एकरूप होतात. म्हणून तर नाथषष्ठीला संत एकनाथ महाराज आणि त्यांचे गुरु सुद्धा एकरूप झाले. म्हणूनच या नाथषष्ठीला गुरु आणि शिष्यांचा हा महिमा प्राप्त झालेला आहे. नाथषष्ठीमध्ये हे 6 योग एकत्र येतात. षष्ठी म्हणजे 6चा समुदाय. काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर या षडरिपूंच्या समुदायाने आपल्याला अनाथ केले आहे, दीन केले आहे. पण श्री संत एकनाथ महाराजांनी या 6 षडरिपूंना जिंकले होते, म्हणूनच ते संतांचे नाथ झाले. यालाच नाथषष्ठी हा उत्सव म्हणतात आणि हा प्रत्येक गावोगावी संत एकनाथ महाराजांच्या प्रित्यर्थ नाथषष्ठी हा उत्सव साजरा केला जातो. तर ही संपूर्ण नाथषष्ठीची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.